आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे ना ला, करा, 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 तर मग आजच सी चोवीस तास हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका गोकुळ अष्टमीच्या शुभप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खडकवासला मतदारसंघाच्या वतीनं दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी तब्बल अकरा हजाराहून अधिक भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करून आगळीवेगळी दहीहंडी साजरी करण्यात आली आहे श्रीकृष्णाच्या मूर्तीचं पूजन करून अध्याय सोहळ्याला प्रारंभ झाला पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांनी प्रतिकृती पूजन आणि आरती करून कार्यक्रमाची सुरुवात केली आहे ढोलताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीनं दहीहंडीचा उत्सव पार पडला कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून ॲडवोकेट राजेश मुंडे तसेच मनसे विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश पोईभार माजी नगरसेवक हरिदास सरवड भाजपचे नेते दत्तात्रय कोल्हे यशवंत बापू लायगुडे दीपक चव्हाण खडकवासला मनसे अध्यक्ष विजय मते संतोष पोकळे सारंगनवले अतुल चाकणकर सचिन गव्हाणी सचिन चव्हाण संदीप पोकळे यांच्यासह मनसे खडकवासला मतदारसंघामधील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते महाप्रसाद उपक्रमाचे आयोजन वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव मते तसेच पुणे मनसेचे सरचिटणीस सोनालिताई पोकळे आणि धायरी मनसे यांनी केलं होतं या महाप्रसाद सेवेसाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती रात्री बारापर्यंत पर्यंत जवळपास अकरा हजार भाविकांना महाप्रसादाची सेवा या निमित्तानं देण्यात आली आहे यावेळी शिवसेना ठाकरे विधानसभा अध्यक्ष दादा वाघ तसेच विभागप्रमुख महेश पोकळे राजाभाऊ चव्हाण दत्ता नाना रायकर महेश विटे सुरेश भदे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते कार्यक्रमासाठी बाळासाहेब मंडलिक सुरेश देशमुख आकाश साळुंके सिद्धार्थ पोकळे प्रशांत पोकळे नयन धोत्रे हर्षल रायकर शशिकांत वाघमारे अक्षय सनस सूर्यकांत कोरे सचिन कोरे बाळासाहेब हनमघर मिलिंद गवळी जितेंद्र सपकाळे शिरीष कादे अंगराज पिसे राहुल वाळुंजकर स्वप्नील नांगरे यांनी परिश्रम घेतले साईनाजी <utin> बाबर साहेब आलेले होते प्रथा भाऊ कोल्हे आले होते भाजपाचे नेते आमचे सर्व कडक असता म्हणतात अध्यक्ष विजय भाऊ मध्ये आहेत तर सर्व आमचे मान्यवर पदाधिकारी आता, आता या भेटी देण्यासाठी येत आहेत या भागातील मान्यवर या ठिकाणी भेटी देऊन आम्हाला शुभेच्छा देऊन गेलेत आणि आमच्या उपक्रमाचं विशेष कौतुक करून गेलेत या पद्धतीचा कार्यक्रम आपण जो घेतलेला आहे हा खरोखर एक समाजासाठी एक दिशादर्शक आहे या उपक्रमाचं त्यांनी अतिशय मनापासून कौतुक केलं याच्यासाठी आम्हालाही थोडस आम्हाला अभिमानास्पद वाटतं खरोखरीच एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम त्यांनी राबवला आहे हा पुणे शहरातील बहुधा पहिला कार्यक्रम असेल की गोपाळ गोपाळकाल्याच्या दिवशी खऱ्या अर्थात त्यांनी गोपाळकाला आकारून दिलेला आहे आणि आज सर्व भागातील श्रद्धाळूंची नागरिकांची आपण इथे एक चांगल्या पद्धतीने अन्नदानाची व्यवस्था करून एक समाजापुढे एक चांगला आदर्श दिलाय त्याच्यादानाचा उद्दिष्ट आम्ही संकल्प ठेवलेला आहे आणि निश्चित आजही हा स्वयंपाक आम्हाला कमी पडेल पण या पुढच्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम त्या दुप्पट जोमाने राबू एवढाही निश्चित जो काय उत्साह आहे आणि तुम्ही पाहू शकता की पुणे शहरामध्ये सुद्धा दहीहंडी फोडण्यासाठी लांब लांब गोविंदा या ठिकाणी येत असतात त्या गोविंदांच आणि सर्वसामान्य जनतेसाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनुमान सेनेच्या वतीने अकरा हजार लोकांना आम्ही या ठिकाणी अन्नपट सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आमचे सहकारी मित्र बंधू शिवाजीबाई मते असतील सोनालीताई पोकळे असतील यांनी ह्या कार्यक्रमाला पुढाकार घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गर्दी झालेली आहे कुठल्याही गोविंदाला या ठिकाणी उपस्थित जाऊन त्याचा हा सणाचा उत्साह कमी नाही होवा हाच आमचा या मागचा उद्देश आहे आणि या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने मी सोनाली पोकळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर सचिव सिंहगड रोडच नाही अख्ख्या कडक वासल्या मतदारसंघात आजच्या कार्यक्रमाची चर्चा आहे जाता येता जे वृत्त लोक आहेत त्यांनी अक्षरश आम्हाला स्टेजवरती येऊन श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन आमच्या पूर्ण टीम ला आशीर्वाद दिलेला आहे म्हणजे काय सांगू अक्षरशः सा भावना अनावर झालेल्या आहेत आम्हाला इतक्या लोकांचा प्रचंड प्रतिसाद आणि कौतुक मिळालेलं आहे जे येईल ते प्रत्येकजण म्हणते की अख्ख्या सिंहगड रोडला पहिल्यांदाच कुणीतरी काल्याचा प्रसाद ठेवलेला आहे राज शिकवणीनुसार कायमच महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सगळ्यांपेक्षा वेगळं आणि जनहितार्थ आणि आशीर्वाद मिळतील काहीतरी करायचा प्रयत्न करते या वर्षी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एकवीस एक्कावन्न एकशे एक असे आम्ही हजारो लोक भाविक आमच्या इथनं जेवून जाऊ देत व आम्हाला भरभरून आशीर्वाद मिळू देत जय हिंद जय माझ्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिवाजी भाऊ असतील सुनीलताई पोकळे असतील त्याच पद्धतीने आमचे विजयभाऊ मते असतील सर्व त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून श्रीकृष्णाला जे नेतृत्व मान्य होतं त्या नेतृत्वाचा परिपूर्ण अवलंब करत या ठिकाणी आधी देऊ पोटभरी श्रीकृष्णाने जेव्हा माखन खाल्लं त्यावेळेला नक्कीच आधी जे आपल्या सोबतचे सवंगरी होते त्यांना दिलं आणि नंतर राहिलं तर खाल्लं अशा पद्धतीचा म्हणजे उपक्रम या ठिकाणी शिवाजी भाऊ मते असतील सोनलराई पोटळे असतील त्यांचे सर्व सहकारी असतील त्यांनी या ठिकाणी राबवला त्यांनी जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपले या संतांच्या सिद्धांतांचा त्यांनी पुरेपूर अवलंब केला असंच सामाजिक कार्य त्यांच्या हातून त्यांच्या सहकार्यांच्या हातून या ठिकाणी वारंवार इथून पुढच्याही काळामध्ये घडत राहो आणि समाजाला जो पोटाची जाण करतो जो भुकेची जाण करतो असं नेतृत्व प्रदान हो आणि जनतेने सुद्धा अशाच नेतृत्वाला प्राधान्य देवो अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना अमर उद्मले सी चोवीस तास पुणे